साथ द्या आणि रसिक प्रेक्षक हो, आमचे कलाकार म्हणतात टाळ्यांची दाद द्या. तर आता जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या आमच्या प्रेक्षकांना.
टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा मात्र. तर आपण आपला खानदेश प्रवास पुन्हा सुरू करूयात. जळगाव जिल्ह्याला पौराणिक, ऐतिहासिक आणि साहित्यिक वारसा देखील लाभलेला आहे.
अरे संसार संसार जसा तवा झुल्यावर, हाती हाताला चटके तवा मिळते भाकर. ही सर्वश्रुत असलेली खानदेशी कविता लिहिणारी बहिणाबाई चौधरी, बालकवी त्र्यंबक ठोंबरे आणि भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील ह्या पण जळगावच्याच.
तसंच श्यामची आईमुळे प्रसिद्ध झालेले साने गुरुजी आणि विप्रो कंपनीचे संस्थापक अजिम प्रेमजी यांची कर्मभूमी अंमळनेर हे देखील जळगाव जिल्ह्यातच येते. तसेच 1857च्या लढ्यातील प्रसिद्ध झाशीच्या राणीचे माहेरघर म्हणजे पारोळा आणि तेथील भुईकोट किल्ला जिथे तिचे बालपण गेले तेही येथे जळगाव जिल्ह्यातच.
तसेच इथे कित्येक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळे देखील आहेत. पद्मालय इथे असणारे गणपतीचे प्रसिद्ध मंदिर, जवळच भीमाने बकासूरचा वध करून आपली तहान भागवण्यासाठी निर्माण केलेले भीमकुंड, वरकुंडाचे झुलते मनोरे असे अनेक कित्येक तरी स्थळं इथे आहेत.
ए चाय गरम, गरम चाय, चाय गरम. मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत चाळीसगावला. हे मध्य रेल्वेचे एक जंक्शन आहे जिथलं दूध आणि दुग्धजन्य पदार्थ तेवढेच प्रसिद्ध आहेत, म्हणून चाय गरम. नंदनचे पेढे, अंबिकाची रसमलाई म्हणजे अप्रतिमच.
तसेच चाळीसगाव जवळ महर्षी वाल्मिकीचे समाधी मंदिर असलेले वालझिरी हे तीर्थक्षेत्र पण आहे. त्यापुढे पाटणादेवी, चंडिका मंदिर, गौताळा अभयारण्य, प्रसिद्ध गणितज्ञ भास्कराचार्य यांचे असलेले वास्तव्य खुणा, कन्हेरगड, पितरखोळाच्या लेण्या, हेमाडपंथी मंदिरे असे बरेच काही आहे या तालुक्यात. कितीही बोललं तरी कमी पडतं असं वाटतं ना?
हो ना. तर मंडळी, आपले पुढले स्टेशन आहे धुळे. नेक्स्ट स्टेशन धुले. अगला स्टेशन धुले.
महाराष्ट्राच्या वायव्य भागात वसलेला धुळे जिल्हा म्हणजे नैसर्गिक विविधता आणि सौंदर्याच्या रंगाने रंगवलेला कॅनव्हासच आहे.
जरी आपण इथे आता रेल्वेने पोहोचलो असलो तरी हे सांगणे क्रमप्राप्त आहे की धुळ्यात मुंबई आग्रा आणि सुरत कोलकाता हे देशातील दोन मोठे आणि महत्त्वाचे राष्ट्रीय मार्ग एकमेकाला छेदून जातात.
या जिल्ह्यात ग्रामीण भागातील बहुसंख्य लोक अहिराणी भाषा बोलतात. शेती हा इथला मूळ व्यवसाय आहे. गहू, बाजरी, ज्वारी, कांदा याशिवाय कापूस हे सर्वात जास्त पिकणारे उत्पादन आहे. चाळीसगाव सारखाच धुळे जिल्हा पण शुद्ध दूध देण्यासाठी, शुद्ध दूध उत्पादनासाठी ओळखला जातो.
आणि ऐतिहासिक म्हणाल तर पत्री सरकारच्या क्रांतिकारांनी केलेला पराक्रम म्हणजे 14 एप्रिल 1944 रोजी इंग्रजांच्या त्या काळाच्या 5.5 लाखाची रुपयांच्या खजिन्याची लूट, ज्याची आठवण म्हणून क्रांती स्मारक शिंदखेडा तालुक्यात आज उभे आहे.
खानदेशची कुलस्वामिनी म्हणून मान्यता असलेली आदिशक्ती आई एकविरा देवी इथेच आहे. तसेच कानबाई ही खानदेशची ग्रामदैवत असून श्रावण महिन्यात इथे मोठा उत्सव जल्लोषात साजरा केला जातो.
आणि या व्यतिरिक्त लळिंग किल्ला, सोनगीर किल्ला, भामेरगड, थाळनेरचा किल्ला ही अशी धुळ्यातली प्रमुख प्रसिद्ध ठिकाणे आहेत.
बडोद्याच्या स्टॅच्यू ऑफ युनिटीला कोणी कोणी भेट दिली?
कोण कोण जाऊन आलं सांगा बरं बडोद्याला स्टॅच्यू ऑफ युनिटीला? आप में से कौन कौन जाके है स्टैच्यू ऑफ यूनिटी बड़ौदा? आपको पता है उसके मूर्तिकार कहाँ से है?
त्याचे मूर्तिकार राम सुतार हेही धुळ्यातलेच.
टाळ्या तर झाल्याच पाहिजे. तसंच धुळे जिल्ह्याचा भाग असलेले दोंडाईचा शहर हे मक्यापासून ग्लुकोज, साखर आणि इतर उत्पादनांचे उत्पादन करणारे राज्यातील एकमेव शहर आहे. तसंच मिरचीच्या उत्पादनासाठी आणि बाजारपेठेसाठी हा जिल्हा प्रसिद्ध आहे. असेच आणखी एक महत्त्वाचे शहर म्हणजे शिरपूर. शिरपूर हे इथल्या शिरपूर गोल्ड रिफायनरीसाठी प्रसिद्ध आहे.
आशा आहे तुम्हाला धुळ्याबद्दल नक्कीच रंजक माहिती मिळाली असेल आणि ती नक्कीच आवडली पण असेल.
तर मंडळी, थोड्याच वेळात पुन्हा भेटूया. आता आपले कलाकार आपले कला सादर करण्यासाठी वाट बघतायत. आलोच आम्ही. तर मंडळी, आपले.